नमस्कार, life predictor या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. आपण पाहणार आहोत 2025 या वर्षात येणारे जे ग्रहण आहेत ते आपण भारतामध्ये पाळायचे का? फार पूर्वी ग्रहण म्हणजे काय हे माहीतच नव्हतं, कारण त्यावेळेला अशी साधनं उपलब्ध नव्हती की ग्रहण म्हणजे काय हे सामान्य माणसाला कळू शकेल किंवा कम्युनिकेशनची देखील तितकी साधनं उपलब्ध नव्हती. त्यामुळे गैरसमज पसरणं साहजिकच आहे. माहिती जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. अचानक पृथ्वीवर पडलेला अंधार किंवा अचानक गुडूप होणारा चंद्र म्हणजे पृथ्वीवर आलेलं मोठं संकट आहे की काय असंच माणसाला वाटायचं. त्यामुळे त्यातून काही आख्यायिका देखील प्रचलित झाल्या. जसं सूर्याला किंवा चंद्राला राहू केतू या राक्षसांनी गिळून घेतले की मग आपल्या पृथ्वीवर अशा प्रकारची स्थिती निर्माण होते आणि मग त्यांना म्हणजे सूर्य आणि चंद्राला राहू केतूच्या तावडीतून सोडवण्यासाठी काही गोष्टी करायच्या नाही, काही गोष्टी करायच्या असं सांगितलं जायचं. दुसरी आख्यायिका खूप प्रसिद्ध आहे, ती म्हणजे चंद्राने एकदा गणपती बाप्पाला चिडवलं, त्याच्यावरून रंगरूपावरून आणि तो मूषकावर बसलेला आहे हे बघून त्याने गणपती बाप्पाला चिडवलं आणि मग गणपती बाप्पांनी चंद्राला शाप दिला की तू काही वेळासाठी नष्ट होशील. आणि मग पुढच्या गोष्टी, मग तो कसा पुढे पुढे जाऊन चंद्र, पौर्णिमा, अमावस्या या सगळ्या गोष्टी आख्यायिकामध्ये आहे. काही आख्यायिकांमध्ये हे सगळं भगवान शंकरांनी चंद्राला श्राप दिला असे देखील सांगितलेलं आहे. तर या आख्यायिका आहेत. आता आपल्याला माहिती आहे की चंद्राला राहू केतूने गिळलेलं नाही, ही एक भौगोलिक स्थिती निर्माण झालेली आहे, त्यामुळे त्याचं खूप टेन्शन घेण्याची गरज नाही. पण हे सुद्धा ऐकलं की ग्रहणात एका जागी बसून राहायचं, एकावर एक पाय घालून आडी घालून बसायचं नाही, त्यानंतर टॉयलेटला जायचं नाही, बाथरूमला जायचं नाही. त्यामागे काय सत्य आहे? पूर्वी लाईट नसायची आणि सूर्यग्रहणाच्या वेळी अचानक आलेल्या अंधारामुळे अंधार पडायचा आणि बाथरूमची व्यवस्था ही पूर्वी घरामध्ये नसायची, तर ती बाहेर असायची. त्यामुळे गर्भवती किंवा वृद्ध लोक पडू नये, कुठला धक्का लागून पडू नये यासाठीच असं सांगितलं जायचं की बाहेर जाऊ नका, बाथरूमला जाऊ नका, अंधार पुन्हा संपल्यानंतर तुम्ही बाथरूमला जा.
त्याचप्रमाणे असे सांगितले जाते की ग्रहण काळात चाकू, सुरी याचा उपयोग करू नये, कुठलीही गोष्ट कापू नये. काही जण असेही म्हणतात की त्यामुळे बाळाचा ओठ फाटेल वगैरे. तर यामागे काय तथ्य आहे? तर यामागे एक सिंपल तथ्य आहे. ग्रहण काळात तुम्ही सुईदोरा ओवला तर तुमच्या हाताला न दिसल्यामुळे टोचू शकतं असा पूर्वी संभ्रम असायचा. कारण अंधारात दिसणार नाही, अंधारात चाकू सुरीचा वापर केला तर तुम्हाला कापू शकतं. या सगळ्या गोष्टींमुळे या गोष्टी त्यावेळी करायच्या नव्हत्या. परंतु त्या गोष्टींचा समाजावर इतका पगडा आहे की अजूनही या गोष्टी केल्याने माझ्या बाळाचा ओठ फाटेल, माझ्या गर्भाला त्रास होईल असं वाटणं हे खरंच चुकीचं आहे. त्यामुळे गर्भातल्या बाळावर वैज्ञानिकदृष्ट्या, शास्त्रीयदृष्ट्या काहीही परिणाम होत नाही. काही लोक असे म्हणतात ग्रहणाच्या काळात आंघोळ करणं आरोग्यासाठी हानिकारक आहे. त्याचाही वैज्ञानिक पुरावा आपल्याकडे नाही. अजून एक गोष्ट सांगितली जाते ती म्हणजे ग्रहणाच्या वेळी अतिनील वैश्विक किरणांचा अन्नावर परिणाम होतो, म्हणून हे अन्न खाऊ नये किंवा ग्रहणाच्या काळातलं पाणी पिऊ नये. ग्रहणाच्या काळात अन्नावर तुळशीपत्र ठेवावं वगैरे. परंतु याच्या मागे कुठलेही शास्त्रीय कारण, शास्त्रीय तथ्य नाही. त्यामुळे शक्यतो गर्भवतींनी पाणी न पिणं, अन्न न खाणं या गोष्टी कटाक्षाने टाळायच्या आहेत. कारण आता तर उन्हाळा चालू आहे. पाणी नाही पिलं, अन्न नाही खाल्लं, पाणी न पिल्यामुळे डिहायड्रेशन होऊ शकतं. बाळाला अन्नाचा पुरवठा नीट होऊ शकत नाही. या गोष्टी टाळायच्या आहेत. त्यांनी व्यवस्थित अन्न पाणी या गोष्टी सेवन करायच्या आहेत. आध्यात्मिक दृष्टिकोनातून जर पाहिलं तर ज्या वेळेला ग्रहांची अशी विशिष्ट स्थिती असते त्यावेळेला केलेला जप, मंत्र, अनुष्ठान याचं फळ जास्त असतं असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच जे कोणी आध्यात्मिकदृष्ट्या या गोष्टींमध्ये विश्वास ठेवतो आणि सायन्सशी देखील ते कनेक्ट राहू शकतात, त्यांनी या काळामध्ये मंत्र जप करणे, मंत्र अनुष्ठान करणं याचं पुण्यफल हे जास्त असतं असं म्हटलं जातं. परंतु सूर्याला किंवा चंद्राला राहू केतूपासून सोडवण्यासाठी जर तुम्ही करत असाल तर मग त्यात काहीच तथ्य नाही आणि ग्रहणामध्ये घाबरायची तर बिलकुलच आवश्यकता नाही. अजून एका वेगळ्या दृष्टीने आपण बघितलं तर गर्भवती थोड्याशा इमोशनली सेन्सिटिव्ह झालेल्या असतात आणि म्हणूनच काही प्रमाणात जर आपण ते पाळलं म्हणजे काय, तर जर आपण मंत्र अनुष्ठान केले, पाठपठन केले तर चालणार आहे ना, यात काही बिघडणार थोडीच आहे. आपल्या मनाला शांती मिळणार आहे आणि जो आपल्यावर इमोशनली मारा झालाय त्याचं थोडंसं पाळायचं समाधान देखील यावेळी आपल्याला मिळणार आहे.
फक्त कुठलीही ग्रहण ही उघड्या डोळ्यांनी बघायचं नसतं, त्यासाठी विशिष्ट डिझाईन केलेले प्रोफेशनल चष्मे असतात, त्याने तुम्ही हे ग्रहण बघू शकता. कारण ग्रहणांच्या किरणांचा, सूर्याच्या किरणांचा इफेक्ट आपल्या डोळ्यांवर होतो आणि मग याचा डोळ्यांवर दुष्परिणाम होऊ शकतो. असं म्हटलं जातं, जी ग्रहणं भारतामधून आपल्याला दिसतात तीच पाळायला मान्य आहेत. आता तुम्ही कालनिर्णय जरी बघितलं तरी त्याच्यामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की हे ग्रहण भारतातून दिसणार नाही, त्यामुळे वेधादी किंवा कुठले सूतक नियम देखील भारतामध्ये लागू होणार नाहीत, हे देखील भारतामध्ये पाळायचे नाहीत. आशा करते तुमच्या मनातील सर्व संभ्रम दूर झाले असतील. ग्रहण ही एक शास्त्रीय घटना आहे, खगोलीय घटना आहे आणि ती पाळणं न पाळणं, कितपत पाळणं हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे, वैयक्तिक बाब आहे. त्यामुळे आपल्याच मनाप्रमाणे आपण हे ग्रहण आपल्याला शक्य आहे तितकं पाळावं आणि अगदी नाही पाळलं तर त्याचा विपरीत परिणाम होणार नाही. त्यामुळे मनात काही असं असेल तर ते आजच पूर्णपणे काढून टाका. या संदर्भात अजूनही काही प्रश्न तुमच्या मनात असतील तर नक्की आपल्या प्रतिक्रिया कळवा, मी त्यांची उत्तरं देण्याचा मनापासून प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन आध्यात्मिक विषयी माहितीसाठी आमच्या life predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.